नमस्कार मित्रांनो मित्रांनो Sharyet premi shuklesh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत अ, शिवतीर्थ शिवतीर्थ केसरी मैदानात. तर बघूया आज आपण कोणते कोणते बैल आले येत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
बैल अं, बीड दगडी शहाजहानपूर.
दगडी शहाजहानपूर का?
हम्म.
बरं बरं. काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव रुद्रा.
बरं बरं. कुणाबरोबर आहे आज नियोजन?
नियोजन संभाजीनगरचा बैल आहे.
संभाजीनगरचा.
हम्म.
बरं बरं बरं. त्याच्या आधी कुठं पळाला आहे बैल?
बैल अं, जास्त आदतला ना आता पळाला, बैलाच्या जरा पाहायला लागलं होतं. बैल आता चार पाच मैदान पळालाय.
बरं बरं.
त्यात अं, ह्याला विजुरीला पळाला, विजुरीला दोन नंबर केला बैलानं आर्यच्या बादशाह बरोबर.
बरं. हं. बरं बरं. कशी पळाली ती गाडी त्या दिवशी?
गाडी दोन फेर चांगलं पळाली.
बरं.
एक नंबर तिथं केला असता, पण अं, बैलाचं जोटं सुटलं होतं, त्यामुळे दोन नंबर झाला तिथं घासाघास.
बरं. असं का? आता आता किती दाती आहे बैल?
बैल अजून आदत आहे, अजून एक अं, पंधरा दिवस तरी नाही दात लावणार.
आदतच आहे का? बरं बरं बरं. मग आज कशी पळेल गाडी?
गाडी आज चांगली पळन, अपेक्षा आहे राहावी म्हणूनच.
बरं, राहील का?
आज शंभर टक्के राहीन गाडी वाटतंय, त्यामुळेच केलं नियोजन.
बरं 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 बरं. बरं.
हम्म.
वैशिष्ट्य काय आहे बैलाचं नेमकं?
वैशिष्ट्य चांगलं, आता उन्हाळ्यात असा बैल पळतोय, जास्त बैल पळणार.
बरं. म्हणजे ऊन वाढलं की बैल पळतो?
ऊन वाढलं की बैल पळणार.
बरं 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 बरं. अं, तळाला कसा आहे बैल?
तळाला एक नंबर निघतोय खालनं, निकालाला बी लांबतोय.
बरं बरं.
आणि बैल उघड्या रानाला थोडं कमी पळतोय, पण गाडीवर बैल लय पळतोय, गाडीवर लय बैल पळतोय.
बरं बरं बरं. कुणाबरोबर इच्छा आहे तुमची मोठ्या बाय बैला हिंद केसरी बैलाबरोबर पळण्याची?
मोठ्या तशी काही इच्छा नाही, जशी आता पहिलं भेटते तसं इच्छा, असा इच्छा आता मथुरभर पळालं म्हणून जमतंय का?
असं.
तेवढं बैल पळायला पाहिजे आपला, तेवढं नियोजन बी झालं पाहिजे.
हां हां.
आता मोठ्या बैलवाल्याला मागितलं तर वायदी मागते ती, बाबा पंचवीस हजार दे, तीस हजार दे, तसं नाही का जमत.
कुठली आपली?
खरेदी सांगोल्याहून घेतला होता बारका असताना यांनी.
बरं बरं.
हे खिलार ख्या खोंडाचे व्यापारी आहेत अजय विजय गोरे म्हणून, यांचं बरंच नाव आहे बैलगाडा शर्यतीत.
बरं बरं.
आणि बरे त्यांची वासरं टॉपला पाहिजे ती आता दिलेली.
म्हणजे शर्य शर्यतीचे बैल वासर घेऊन निघतात की?
हा, वासरं त्यांची दिसतात मुंबई मुंबई परत अं, संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी दिलेली आहे ती.
बरं बरं. अं, मोठ्या मैदानात एखादं हिंद केसरी वासरू झालेलं?
अं, हिंद केसरी तसं तर नाही का अजून, पण होईल शंभर टक्के.
बरं. बरं बरं बरं.
हम्म.
हे वासरू का म्हणजे काय वैशिष्ट्य बघून घेतलं होतं?
हे वासरू का? वासरू लय खट्ट होतं पायात त्यात पहिलं, आणि वासरू दृष्टी बघून जरा वेगळंच वाटतं काहीतरी.
बरं. म्हणजे कि किती वर्ष तुमच्यापाशी आता?
आता एक वर्ष झालं असेल.
बरं बरं. काय काय चारता ह्याला खुराक?
खुराक खिल्लार खाद्य म्हणून आहे, अं, समाधान शिंदे यांचं खिल्लार खाद्य म्हणून आहे तेच.
बरं. बरं.
हम्म.
बैलाचं नियोजन कोण करतंय?
नियोजनाचं दोन तीन बादशाह आहेत, त्यातली एक बादशाह नियोजनाचं बबलू इंदुरे म्हणून एक आहे, भूषण दापशे, गोपीनाथ यांच्या नियोजन करते.
बरं. बरं बरं. सुट्टी कोण करते बैलाचं?
सुट्टी मी सोडतो बैल, दोन दोन तीन महिने झाले मी सोडतो बैल.
बरं. असं
आधी यांचे घरचा सुट्टी मेकर होता ओम म्हणून, ओमकार गोरे.
असं का? बर बरं बरं. कोणती साईड पळते बैल?
बैल दोन्ही कांदी पळतोय, जास्त डावीनच काढलेला बैल.
दोन्ही खाली पळते का? बरं बरं.
उजवीन त्या दिवशी काढला होता आमच्या गावात फेरा.
मैदानात कधी पळवला का उजवीनं?
मैदानात नाही, मैदानात बघू आजच आजच उजवीन हाणायचं नियोजन चालू आहे.
समजा आज तुमची उजवीनं पळवायची इच्छा आहे,
उजवी उजवीनं पळायची इच्छा आहे.
कशी लागलं स्पीड उजवीनं?
उजवीनं त्या दिवशी काढला होता, ज- जास्तच पळतो उजवीन तसा.
कोणत्या बैलाबरोबर काढला होता?
अं, फेरा मला वाटतं बाजीबरोबर काढला होता.
बाक्या बरोबर काढला होता त्या वासराबरोबर, या वासरा.
बर बर मस्त मस्त पळाली गाडी.
गाडी चांगली पळाली होती.
बर.